गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या निकालास सात दिवसांचा कालावधी उरला असतानाच राज्यात आता ऑक्टोबर अखेरीस विधानसभा निवडणूक होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज्यात या लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळात भाजपकडून पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळवणार असा दावा केला जात होता. मात्र प्रत्यक्षात निवडणूक प्रचार पार पडताना राज्यात भाजपच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याची जाणीव आता महायुतीच्या नेत्यांना झाली असून काल अजित पवार गटाच्या मुंबईतील बैठकीत याचे पडसाद उमटले. अशातच राज्यातील निवडणुकीच्या निकालाबाबत भाष्य करताना अनेक राजकीय विश्लेषक महाविकास आघाडीस मोठे यश मिळणार आहे असा दावा करीत आहेत. त्यामुळे महायुतीच्या गोटात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. राज्यात ऑक्टोबर अखेरीस विधानसभा निवडणुका पार पडतील अशी चर्चा नेमकी आत्ताच सुरू झाल्याने जर लोकसभा निवडणुकीत दिव दिसून आलेले हेच वातावरण कायम राहिलं आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांची अशीच एकजूट राहिली तर राज्यात महायुतीला मोठा धक्का बसणार असल्याचं म्हटलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील या माढा आणि Solapur Loksabha मतदारसंघातील निवडणुकीच्या निकालामुळे राजकीय समीकरणे बदलणार आहेत. मधल्या दहा वर्षाच्या कालावधी वगळता मागील तीन दशकात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील यांचं जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावर, जिल्हा पातळीवरील प्रमुख सहकारी संस्थांवर मोठे वर्चस्व राहिले आहे. तर सुशीलकुमार शिंदे यांची सोलापूर शहराच्या राजकारणावर मोठी पकड राहिली आहे. मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षात घरवापसी करण्याचा निर्णय घेतल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मोठे बळ मिळालं आहे. अशातच उद्धव ठाकरेंची शिवसेना सोबत असल्याने जिल्ह्यात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीत चुरस पाहावयास मिळणार आहे. या लोकसभा निवडणुकीत Solapur Loksabha मतदारसंघात सोलापूर मध्य वगळता पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे Praniti Shinde यांना केवळ त्या त्या तालुक्यातील महाविकास आघाडीचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या बळावरच निवडणुकीत प्रचार यंत्रणा राबवावी लागली. तरीही या मतदारसंघात Praniti Shinde यांना मोठा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र निवडणूक प्रचार दरम्यान पाहावयास मिळालं होतं. आता या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागणार हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात महाविकास आघाडी महायुतीसमोर जोरदार आव्हान उभा करण्यास यशस्वी ठरले आहे. Madha Loksabha मतदारसंघात देखील हीच परिस्थिती असून Madha Loksabha मतदारसंघात सुरुवातीच्या काळात भाजपसमोर तुल्यबळ उमेदवारच नसल्याने हा मतदारसंघ पुन्हा एकदा भाजप काबीज करील असा अंदाज वर्तवण्यात येत होता. परंतु भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी जेव्हा मतदारसंघात गावभेट देण्यास सुरुवात केली, लोकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली, तेव्हा लोकांनी भाजपबद्दल व्यक्त केलेला प्रचंड संताप पाहून भाजपमध्ये बंड करीत त्यांनी थेट शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवली. या लोकसभा मतदारसंघातील एकही आमदार उघडपणे पाठीशी नसताना केवळ शरद पवार आणि तुतारी या बळावर मोहिते पाटलांना मतदारसंघात मोठे पाठबळ मिळाल्याचं दिसून आलं. तर त्यांच्या हक्काचा समजला जाणारा माळशिरस तालुका देखील मोठे मताधिक्य घेऊन पाठीशी राहील असं म्हटलं जात आहे. Madha Loksabha मतदारसंघातून Dhairyashil Mohite Patil हे विजयी झाल्यास त्याचा मोठा प्रभाव सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर पडणार आहे. Madha Loksabha मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. तर पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावे या या मतदारसंघात समाविष्ट आहेत आणि Dhairyashil Mohite Patil यांच्या विजयानंतर या चारही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत मोठे आव्हान उभा करण्यात यशस्वी ठरणार आहे. भाजपने महाविकास आघाडीस राज्यातील सत्तेतून पायउतार करण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, तर पुढे बहुमत असतानाही केवळ शरद पवार यांच्या राज्याच्या राजकारणातील प्रभाव पुसून काढण्यासाठी त्यांचाही पक्ष फोडत अजित पवार यांना आपल्या सोबत घेतलं. ही भावना सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाली आहे. अशातच मराठा आरक्षण, कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान, विविध कृषी आवश्यक उत्पादनावर लावलेला जी एस टी टॅक्स आदी कारणामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेत ही जी नाराजी निर्माण झाली आहे ती पुढील तीन महिन्यात दूर करण्याचे आव्हान भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षासमोर आहे. अशातच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत महायुतीत तिढा निर्माण होण्याची शक्यता मोठी असून ज्याप्रमाणे उमेदवारीवरून Madha Loksabha मतदारसंघात नाराजी नाट्य दिसून आलं, त्याचप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीत देखील याचे पडसाद उमटणार आहेत असं मत राजकीय निरीक्षक व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळेच Dhairyashil Mohite Patil यांनी केलेले बंड ते लोकसभा निवडणुकीत विजयी होवो अथवा पराभूत भाजप आणि महायुतीसाठी सोलापूर जिल्ह्यातील यापुढील राजकीय वाटचालीत भाजप आणि महायुतीच्या नेत्यांना बचावात्मक पवित्रा घेण्यास भाग पाडणार आहे असंच म्हटलं जात आहे.